आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून एक विचाराचं अमृत आपल्यासाठी ठेवलं की जीवन जगावं कसं. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आपल्याला विचाराचं अमृत पुरेल बघा. त्याच पद्धतीने बांधवांनो, संत तुकाराम महाराज यांनी सुद्धा अभंगाच्या माध्यमातून विचारांचं अमृत आपल्यासाठी ठेवलं. बांधवांनो, आज आपण अशा एका संतांचं रहस्यमय कथा जाणून घेणार आहोत की या संतांनी स्वतःची चूक झाली म्हणून स्वतःचे हात तोडले होते आणि ते हात पंढरीच्या पांडुरंगानं परत दिले. आणि त्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की पहा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर भक्तीची ताकद काय असते ही नक्की कळेल आपल्याला. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर बांधवांनो, तेरडोकी नावाचं एक सुंदर असं गाव pandharpur च्या जवळ होतं आणि याच गावामध्ये संत शिरोमणी गोरा कुंभार, लोक त्यांना आवडीनं गोरोबाकाका म्हणायचे, त्या गावामध्ये राहत. मातीची भांडी बनवणे म्हणजे मडकी, पाण्यासाठी डेरे, रांजून असा हा त्यांचा मूळचा कुंभारकीचा व्यवसाय. परंतु लहानपणापासून पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्तीची आवड. प्रत्येक क्षण भगवंताने निर्माण केलाय, पण प्रत्येक क्षणावरती भगवंताचा अधिकार. सतत पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण चालू असायचं, भजन चालू असायचं आणि आपलं काम हा एकच उद्योग त्यांचा बघा. कामामध्ये सुद्धा सतत नामस्मरण पांडुरंगाचं. आता कुंभार म्हणलं की मडकी बनवण्यासाठी चिखल हा लागतोच. माती गोळा करून पाणी ओतायचं आणि तो चिखल तुडवत बसायचं, एक रूप बनवायचं चिखलाला आणि नंतर त्याची मडकी बनवायचं. असं दररोजचं काम. आणि एक दिवस असं झालं, गोरोबाकाका चिखल तुडवत होते. त्यांच्या पत्नीने सांगितलं की मी पाणी घेऊन येते, आपलं छोटंसं बाळ आहे त्याच्यावरती ध्यान ठेवा तुम्ही. चिखल तुडवता तुडवता गोरोबा काकांनी मान डोलवली. चिखल तुडवता तुडवता पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण हे चाललं होतं. पांडुरंग पांडुरंग हे नामस्मरण चाललं होतं. छोटंसं बाळ रांगत होतं. रांगता रांगता कधी पायाखाली आलं गोरोबा काकांना कळालंच नाही. अहो, पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण करता करता ते बाळ गोरोबा काकांच्या पायाखाली आलं आणि तुडवलं गेलं. रक्त मांस चिखलात एकरूप झालं. गोरोबा काकांना नाही कळालं. ज्या वेळेला गोरोबा काकांची पत्नी त्या ठिकाणी आली, तिने हे दृश्य पाहिलं की आपलं बाळ आपल्या पतीच्या पायाखाली तुडवलं गेलं आणि ते मातीत मिसळलं गेलं, तरी त्यांना समजलं नाही. त्यावेळेला गोरोबा काकांच्या पत्नीने जोरात टाहो फोडला. अहो, तुम्हाला समजतंय का नाही, आपलं बाळ तुमच्या पायाखाली गेलं, मातीत एकरूप झालं, बाळ नाही राहिलं आपल्यात, तरी तुम्हाला समजना. त्यावेळेला गोरोबा काकाला जाग आली बघा. एवढी भक्ती तल्लीन झालते गोरोबाकाका की स्वतःचं मूल आपल्या पायाखाली आलं, तुडवलं गेलं, तरी सुद्धा गोरोबा काकांना समजलं नाही बघा.
गोरोबा काकाची पत्नी ओरडली. त्यावेळेला गोरोबा काका बघा बाहेर आले चिखलामधून. ते सगळं दृश्य पाहिलं, राग आला त्यांना, स्वतःचाच राग आला. गोरोबा काकांनी चूक झाली म्हणून स्वतःचे हात स्वतः तोडून टाकले, दोन्ही हात तोडून टाकले. हे दुःखी कुटुंब झालं. स्वतःचं पोट भरण्यासाठी ही मडकी करावी लागत होती तयार. कुंभारकीचा धंदा बंद झाला, खायचं काय आता? परंतु बांधवांनो, काळजी पडली भगवंताला, पंढरीच्या पांडुरंगाला. आणि दुसऱ्याच दिवशी बघा पंढरीचा पांडुरंग आणि माता रुक्मिणी एका गरीब गृहस्थाचं रूप घेऊन त्या ठिकाणी दोघं बी आले नवरा बायको बघा गोरोबा काकांच्या घरी. आणि स्वतः ते लोक मडकी बनवायला लागली आणि गोरोबा काकांचा धंदा परत चालू झाला. विचार करा बांधवांनो, अखंड सृष्टीचा मालक त्या ठिकाणी आपल्या भक्तासाठी आला आणि मडकी बनवली बघा. थोडे दिवस निघून गेले, आषाढी एकादश आलेली होती. त्याच वेळेस बघा संत ज्ञानेश्वर mauli, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई हे सगळे संत पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी निघाले होते. म्हणजे दिंडीच त्या ठिकाणी निघाली होती. सगळ्यांनी विचार केला गोरोबा काकांच्या घरी जायचंय. सगळे संत हे गोरोबा काकांच्या घरी आले बघा. गोरोबा काका दुःखी होऊन बसले होते, हात तर तुटलेले. आणि त्या ठिकाणी बघा संत ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की गोरोबा काका तुम्ही पत्नीसह pandharpur च्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला आमच्या बरोबर चला. गोरोबा काकांना सुद्धा पांडुरंगाची दर्शनाची ओढ ही लागलीच होती. आणि त्यांच्या बरोबर बघा त्या दिंडीमध्ये गोरोबा काका आणि त्यांच्या पत्नी दिंडीमध्ये निघाल्या. आणि ठराविक अंतरच होतं pandharpur चं. हे अंतर कापत कापत बघा सगळी लोक पांडुरंगाचं नामस्मरण करत ही दिंडी pandharpur आत येऊन पोचली. आणि pandharpur आत आल्यानंतर गरुड पारावर त्या ठिकाणी संत नामदेवांचं संध्याकाळी कीर्तन ठेवलं होतं बघा. अहो संत नामदेव यांचा भक्तीचा एवढा अधिकार मोठा होता की सत्तावीस वेळा पंढरीच्या पांडुरंगानं दर्शन दिलं. देव स्वतः ताटामध्ये जेवले संत नामदेवां. आणि त्याच नामदेवांचं कीर्तन त्या गरुड पारावरती संध्याकाळी होते. नामदेवांचं कीर्तन ऐकण्यासाठी हजारो warkari त्या ठिकाणी लोटले होते बघा. संत नामदेवांचं कीर्तन कीर्तन चालू झालं. समोर संत ज्ञानेश्वर अखंड सृष्टीची mauli पुढे बसली. निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई सगळे संत पुढे बसले बघा. आणि संत गोरोबा काका सुद्धा कीर्तन चालू झालं. हरिनामाचा गजर त्या ठिकाणी चालू झाला. लोक त्या ठिकाणी बघा टाळ्या वाजवत होती हात वर करून. vitthal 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 नामाचा गजर चालू झाला. pandharpur च्या देवळातून पंढरीचा पांडुरंग कीर्तन ऐकायला आले बघा. नाचू कीर्तनाच्या रंगी पंढरीचा पांडुरंग दंग होऊन नाचायला लागले नामदेवांच्या कीर्तनामध्ये बघा. एवढं सुंदर कीर्तन, सुंदर वाणी. हा गजर चालू असताना सगळे लोक हात वर करून टाळ्या वाजवत होती. आणि बांधवांनो आपले गोरोबा काकांनी सुद्धा हात आपोआप वर गेले, परंतु टाळी वाजवणार कशी, हातच नव्हते गोरोबा काकांना. अहो आपल्या ह्या भक्ताचं दुःख पंढरीच्या पांडुरंगानं पाहिलं की माझा भक्त टाळ्या वाजवत नाही. आणि त्याच वेळेस बघा अखंड सृष्टीचे मालक आहेत ते, करता आणि करविता.
भगवंतानी गोरोबा काकांना परत हात दिले बघा. जसं झाडाला पालवी फुटते तसं गोरोबा काकांना हात परत माघारी आले. सगळ्या संतांनी टाळ्या वाजायला चालू केल्या बघा. पंढरीच्या पांडुरंगाचा गजर जोरात चालू केला. vitthal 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 नामाचा गजर चालू झाला. सगळे संत आनंदानं उड्या मारू लागले की गोरोबा काकांना परत हात आले, गोरोबा काकांना परत हात आले असे सगळे म्हणायला लागले. आणि त्या ठिकाणी बांधवांनो नामदेवांचं कीर्तन संपलं. त्याच वेळेस एका आईचं दुःख कोणाला कळणार हो का, तर गोरोबा काकांची पत्नी रडू लागली की माझ्या पतीला हात परत आले, परंतु माझा मुलगा माझ्या पतीच्या पायाखाली गेला आणि मातीत मिळाला, तो मुलगा मला परत कसा येणार? देवा पंढरीच्या पांडुरंगाचा धावा केला या मातेनं की देवा माझ्या मुलाशिवाय मी नाही जगू शकत. आणि धावा केल्यानंतर बांधवांनो पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा दया आली, कारण ताकद आहे भक्तीची, एका भक्ताची. आणि त्याच गर्दीतून ज्या ठिकाणी नामदेवांचं कीर्तन चाललं होतं त्या संत नामदेवांच्या कीर्तनातून बघा एक छोटंसं बाळ रांगत रांगत रडत गोरोबा काकांच्या दिशेने चाललं होतं. ते बाळ आलं आणि बाळ आल्याबरोबर गोरोबा काकांच्या पत्नीने त्या बाळाला उचललं आणि आपल्या छातीशी कवटाळलं, पापी घेतले त्याच्या. गेलेलं बाळ सुद्धा परत आलं, गोरोबा काकांना हात सुद्धा परत आले. ही ताकद आहे भक्तीची. तर बांधवांनो आज जी मी कथा सांगितली संत शिरोमणी गोरोबा काकांची, आजही त्यांच्या आपल्या अभंग कानावरती पडल्यानंतर एक स्वर्ग सुखाचा आनंद आपल्याला प्राप्त होतो. असे अभंग गोरोबा काकांचे. देवापुढं कुठलीही जातपात नसते, भक्ती हीच असते फक्त. भक्ती जर एकनिष्ठ असेल, मनापासून असेल तर देव तुमच्या मदतीला नक्की धावून येतो बघा, जसं गोरोबा काकांच्या मदतीला देव धावून आले. तर बांधवांनो सुंदर अशी संत शिरोमणी गोरोबा काकांची ही कथा जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.